जमला नाही?
काय जमणार याच्यात?
अरे, थोडं मागे सरका.
एवढे मोठे मोठे
या इकडे, इथे या तुम्ही. इथे या.
अरे, मागे सरका ना, मागे. थांबा, आता यांना उभं करा. झालं का उभं करा, आम्हाला.
आदरणीय रावसाहेब पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा जारगावचे सरपंच, आपल्या गावाचे भूमिपुत्र आदरणीय सुनील आबा, ज्यांनी आताच आपल्याला त्यांच्या खास शैलीमध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलं, ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा देसले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख आदरणीय किशोरजी बारावकर, मंचावर उपस्थित असलेले सगळेच ग्रामपंचायतचे आपले शीतलभाऊ सोमवंशी, पंढरी अण्णा, योगेश दादा, मुख्तारभाई, आमचे ज्ञानेश्वर भाऊ सोनार, शहर प्रमुख भोला, एकलव्य सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे धर्माभाऊ बाविस्कर, दुसरे धर्माभाऊ, शीतलदादा सोमवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आपले लखीचंद भाऊ, मागला पाहिजे, कदम बापू, गुरुजी, तांबे भाऊ, नगराध्यक्ष संजय गोहिल, बालूदादा, रायसाहेब सगळा. सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि जिल्हा परिषद गटातून आणि परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी, शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील करोडो रुपयाच्या कामांचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. खरं म्हणजे आबा एकदम कलाकार आहे. 2 तास फिरवला आणि कार्यक्रम एकादशीच्या दिवशी ठेवला. 2 तास एवढा फिरवला आणि टाइम वाचावा म्हणून इथं कोणी सूत्रसंचालक सुद्धा ठेवला नाही. ज्याचं भाषण संपलं त्यालाच सांगायला लावतो की हा पुढे बोलेल. अक्षरशः बामण बाबा सुद्धा डोळ्या बाबा आटोप पटपट. पण हरकत नाही. मला असं वाटलं होतं की सगळ्या टॉपवर रावसाहेब पाटील आहे, पण आज लक्षात आलं की रावसाहेबपेक्षाही सुनील आबा तुम्ही कलाकार आहे. ते जारगाव इतकं पसरलेलं आहे की विकास काम दिसतच नाही. ते निपाणं छोटस आहे, ते सगळं जागेवर दिसून जातं. पण आज लक्षात आलं, मी जेव्हा यादी पाहिली तर ती वाचायला जर लागलो ना तर 10 एक मिनिटं लागतील. वाचू? जारगाव येथे रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 15 लाख, काम पूर्ण. जारगाव येथे आक्सानगर नसीर बागवान यांच्या घरापासून बाबूजी ट्रेडर्स पर्यंत 7 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे गावांतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 3 लाख, काम पूर्ण. अक्साना नगर बाबूजी ट्रेडर्स 3 लाख, काम पूर्ण. 3054 मधून सीएसपी सेंटरची खोली बांधली, काम पूर्ण. जारगाव येथे अल्पसंख्याक वस्तीमध्ये 5 लाख वर्क ऑर्डर बाकी आहे. व्यायामशाळा काम पूर्ण. पाचोरा भावराव वेळू यांच्या शेतापासून ते प्रकाश रामराव यांच्या शेतापर्यंत 1 किलोमीटर रस्ता 25 लाख, काम मंजूर. जारगाव येथे अंगणवाडी बांधकाम करणे 11 लाख, 11.5 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे मुस्लिम वस्तीमध्ये खुले सभागृह बांधणे 20 लाख रुपये, काम पूर्ण. सिद्धिविनायक कॉलनीत रस्ता कॉन्क्रिटीकरण 15 लाख, सुरुवात झालेली नाही. जारगाव येथे नुरानी झालं का? पूर्ण झाला, पूर्ण झाला. सांगली मग तुम्ही. नुरानी नगरमध्ये सलीम पटवे यांच्या घरापासून नदीपर्यंत ओपन गटर बांधकाम करणे, काम पूर्ण. व्यायामशाळेचं साहित्य येऊन गेलं. पाणी पुरवठ्याची योजना 2,75,03,804 रुपये, काम पूर्ण. पूर्ण ना? 68 लाख, 10 लाख रुपये कमी झाले. 4 कोटी 68 लाख आहे. सॉरी, मी अर्धच सांगितलं. मागासवर्गीय वस्तीमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 10 लाख, काम पूर्ण. जारगाव येथे पेवर ब्लॉक बसवणे 10 लाख, काम प्रगती. मुस्लिम वस्तीत गौण खनिज मधून रस्ता 40 लाख रुपये, काम पूर्ण. जारगाव येथे खुली जागा सुशोभीकरण 10 लाख, ग्रामपंचायत 3 लाख. शिवस्मारकासाठी 10 लाख, आरो फिल्टर बसवणे 3 लाख, तलाठी कार्यालय 15 लाख, आदिवासी वस्ती खुले सभागृह बांधकाम करणे 15 लाख. आणि अजून माझ्या माहितीप्रमाणे एखादी कोटीचे राहिलेले. त्याच्यात सगळ्या समाजाला मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने सुनील आबाचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की सुनील आबा या जारगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहे आणि सरपंच असल्यामुळे मला असं वाटतं की यांच्या इतका इलाखा या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात कोणत्याच ग्रामपंचायतच्या अंडर नसेल. या सगळ्या याच्यामध्ये मी सगळ्या गोरगरीब समाजाच्या वतीने माननीय सुनील आबाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मोची समाजाला, कोळी समाजाला, बंजारा समाजाला, न्हावी समाजाला, भोई समाजाला असे जवळपास सात आठ जे गोरगरीब समाज आहे की ज्यांची स्वतःच्या काही कार्यक्रमासाठी, गोरगरिबांच्या मुलाबाळांच्या लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय बुक करण्याची कपॅसिटी नाही, अशा सगळ्या समाजाच्या लोकांना माझ्या शब्दाखातर या जारगाव ग्रामपंचायतच्या अंडर असलेले सगळे ओपन स्पेस दिले. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने, या सर्व समाज बांधवांच्या वतीने मी सुनील आबा आणि ग्रामपंचायतच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक राहून गेलं, आदिवासी बांधवांना देखील एक ओपन स्पेस दिलेली आहे. आणि या सगळ्या ओपन स्पेसमध्ये मी देखील 15-15, 20-20 लाख रुपयाचे सभामंडप आपण त्या सगळ्या समाज बांधवांना त्या ठिकाणी टाकून दिलेले आहे. खरं म्हणजे आबा, हा जो काही तुम्ही पवित्रा उचलला, एक मोठं मन केलं आणि या सगळ्या गोरगरीब समाजाला ज्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही आणि मी, तुमच्या ग्रामपंचायतीने आणि आपण या ठिकाणी न्याय दिला, हा समाज आपल्याला कधीही विसरू शकणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता इतक्या सगळ्या घाईमध्ये मी मोची समाजाच्या सभा मंडपाचं भूमिपूजन करायला त्या ठिकाणी गेलो. त्या आमच्या माता भगिनींना, त्या बांधवांना इतका आनंद झाला की त्यांनी स्वतः मेहनत करून